कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
श्रीगोंदा तालुक्यातील कोरेगावमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन नऊ ते सोळा ऑगस्ट कालावधीत केलं गेलं. या सप्ताह कालावधीत अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर गेली त्रेचाळीस वर्षांपासून हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. सात दिवस नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा इथं झाली. तर काल्याचं कीर्तन होण्यापूर्वी गावातून ग्रामदिंडी काढली गेली. या ग्रामदिंडीत महिला वारकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तर पारंपरिक वाद्यांवर गावकरी आणि वारकऱ्यांनी ठेका धरला. या ग्रामदिंडीमध्ये महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाल्या होत्या. गावकऱ्यांनी ठिकठिकाणी या दिंडीचं स्वागत केलं. तर महिलांनी फुगडी खेळण्याचाही आनंद घेतला. या ग्रामदिंडीनं गावाला प्रदक्षिणा घातल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती केली गेली आणि हरिभक्तपरायण समाज प्रबोधनकार चंद्रकांत महाराज खळेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता झाली. आलेल्या भाविकांना महाप्रसाद देखील वाटला गेला. या सप्ताहाविषयी सरपंच बाबासाहेब विधाते, बहुजन समता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, भरत टकले, हरिभक्तपरायण बाबा महाराज झेंडे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आमच्या गावातील अ- अखंड हरिनाम सप्ताह हे पंचेचाळीसावं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी ज्ञानेश्वरी पारायण, हरि हरिपाठ, काकडा, भजन, कीर्तन, सा आठ दिवसाचा कार्यक्रम होता. आज आठवा दिवस आहे. आज आमच्याकडे काल्याचं कीर्तन, दहीहंडी आणि आपल्या ग्रंथांची मिरवणूक वगैरे, महाप्रसादाचा कार्यक्रम होईल त्यानंतर.
कोरेगावच्या पावनभूमीमध्ये आनंद स्वामींच्या आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह पार पडलेला आहे. त्या सप्त्यामध्ये गो बालगोपाल सर्व कोरेगाव ग्रामस्थांच्या पुढाकाराने हा सप्ताह पार पार पडलेला आहे. ही परंपरा कोरेगाव ग्रामस्थांच्या पुढाकाराने जवळजवळ पंचेचाळीस वर्षापासून जपलेली आहे आणि इथून पुढं शंभर टक्के जपतील अशी कोरेगाव ग्रामस्थांच्या वतीने अपेक्षा करतो. आणि या अ, उत्साहामध्ये महिला भगिनींनी मोठ्या प पद्धतीने आनंद घेतलेला आहे. त्यांनी फुगड्या, विविध कार्यक्रम आणि जे आम्हाला महाराज लाभले त्यांचं पण या आपल्या सी सी न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी स्वागत करतो, ग ग्रामस्थाच्या वतीने स्वागत करतो आणि येणाऱ्या पिढीला असाच आनंद श्रम स्वामीच्या माध्यमातून आशीर्वाद राहावा हे अपेक्षा करतो.
आठ दिवस कीर्तनाची सेवा बी खूप चांगली झाली. संयोजकांनी बी चांगलं नियोजन केलं आणि टाळकरी, विनेकरी, पेटी मास्तर, मृदुंगाचार्य, गावकरी, ग्रामस्थांनी सगळ्यांनी कार्यक्रमाला शोभा वाढव वाढवली.
आबालवृद्ध महिला पुरुषांनी एकत्र येऊन मोठा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी केलेला आहे. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सर्व तरुणांनी सहभाग घेऊन भक्तीचा मोठा आनंद या कोरेगावमध्ये पाहायला मिळालेला आहे. या भक्तिरसामुळे या गावातील सर्व ग्रामस्थ आनंदित होऊन धर्माची पताका या ठिकाणी मोठे करण्याचं काम या ग्रामस्थांकडून झालेलं आहे. या सर्व ग्रामस्थांना आणि सर्व भाविकांना वारकरी संप्रदायाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
तर या कार्यक्रमाला गावकरी, वारकरी, महिला भजनी मंडळ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. गणेश कविटकरसह शुभम पाचरणे, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.